नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस नोव्हेंबर आणि आज आपण बघणार आहेत आले प्लॉटचे भाव, बाजारभाव काय आहे आणि इतर आपले आले प्लॉटमध्ये आपण आज जे आहे तर एक कंद काढून तुम्हाला दाखवणार आहे किंवा मग आपण बघणार आहे की कशा प्रकारे कंद डेव्हलप झालेला आहे आपल्या प्लॉटमधला. आपले जी ही ट्रीटमेंट आपण कमी खर्चातली ट्रीटमेंट असून तरीसुद्धा कसा रिझल्ट येतो ते तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकन पण दाबा दाबा जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल, अपडेट मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण बोलूया बाजारभावाबद्दल. तर सध्या मार्केट बाजारभाव जे आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं मी की अठ्ठावीस तीस ते बत्तीस रुपयापर्यंत सौदे चालू आहे. तर सेम कंडिशन तशीच आहे. एक चार दिवसानंतर पण एक दोन रुपये खालीवर होतात, दररोजचे भाव असतात. काही व्यापारी अठ्ठावीसने खरेदी करतात, काही व्यापारी तीसने करतात आणि काही व्यापारी बत्तीसने करतात. तर सरासरी एक अठ्ठावीस ते बत्तीस रुपयापर्यंतच रेंज आहे. रेंज स्टेबल आहे सध्या तरी, माझ्या भागात तरी सध्या स्टेबल आहे, हीच आहे पोझिशन. शेवटी मालाची क्वालिटी बघून ह्या रेटमधून कोणताही रेट आपल्याला मिळू शकतो जर एखाद्या शेतकऱ्यांना द्यायचा असेल तर. राहिली गोष्ट जुना खोडवा प्लॉट, तर जुने खोडवे प्लॉट सध्या जास्त नाही आहेत माझ्या भागात, तरीसुद्धा त्याचे रेट जे आहे तर एक चार हजारपर्यंत आहे चांगल्या क्वालिटीचा माल. तर ज्या शेतकऱ्यांना माल द्यायचा आहे त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. तुमचे मित्र असतील, तुमचे नातेवाईक असतील, पाहुणे असतील प्रत्येक भागात, त्यांना या भावाचा अपडेट मिळेल, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा होईल की त्यांच्या भागात काय भाव चालू आहे. किंवा मग जे शेतकरी आता नवीन असेल बघणारे व्हिडिओ, आपण कोणत्या भागातून आहेत आणि कोणत्या जिल्ह्यात काय भाव चालू आहे तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता. कमेंट केल्यावर ते प्रत्येक शेतकऱ्यांना ती कमेंट वाचता येते आणि त्यानुसारसुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज, प्रत्येक तालुक्यावाईज जे अद्रकीचे भाव आहे कमी जास्त असणारे होत असणारे ते प्रत्येक शेतकऱ्याला कळेल, याचा हा एक फायदा होईल. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्याकडे जो भाव चालू आहे तो भाव कमेंट करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्याचा म्हणजे डायरेक्टली ते कळून जाईल की ह्या ह्या जिल्ह्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये असा असा भावने प्लॉट घेतला आहे म्हणून.
आता बोलूया अद्रक पिकाचं नियोजनाबद्दल. तर सद्यस्थितीला नोव्हेंबर आहे, चोवीस नोव्हेंबर आजची तारीख. सद्यस्थितीला बघा, थंडीमुळे धुईमुळे बघा हा प्लॉट आता रिवर्स येत चालला आहे. म्हणजे हाच नाही तर बाकीचा प्लॉट बघा, दुसऱ्या बा बाजूचा प्लॉट तर आहे, तर त्याच्यामध्ये बघा तुम्हाला डिफरन्स दिसेल. हे बघा, हा आहे बाजूचा प्लॉट आणि हा आहे आपला प्लॉट. बघा किती फरक आहे. याच्यात अजून ग्रीनरी मेंटेन आहे, हा अजून एक महिना तरी चांगला टिकतो. तर हाच फरक आहे आपल्या ट्रीटमेंटचा. आणि सद्यस्थितीला आता काय आहे की पाच साडेपाच सहा महिने कंप्लीट होत आहे प्रत्येक प्लॉटला. तर आता साहजिक आहे की याची पानं हळूहळू जे तर वाळून म्हणजे गळून पडणार आहे, तसं तसं कंद पोसत जाणार आहे. ज्यावेळेस अद्रकीचं जे जेवढं लवकर पान जे आहे तर वाळून पाला वाळून लवकर पडेल तितक्याच लवकर कंद पोसून जाईल. म्हणजे कसं पोसेल की वाढणार नाही, कंद तुमचा वाढणार नाही, तर जागीच जेवढा बनलेला आहे त्याला कवर येईल आणि ते पोसत जाईल. याचा अर्थ असा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की पोसेल म्हणजे असं काही नाही की तो फक्त लवकर मॅच्युअर होऊन जाईल, फळ परिपक्व होऊन जाईल कंद. आता ह्या प्लॉटचा जर विचार केला बाजूच्या प्लॉट कम्पॅरिझनमध्ये, तर सध्या याच्यामध्ये कंदाचं डेव्हलपमेंट चालू आहे सद्यस्थितीला, म्हणजे कंदाची वाढ पण चालू आहे आणि पोसवण्याच्यासाठी आपण खत वगैरे देतच आहोत, त्यामुळे ते कंद पोसवणारच आहे. पण त्याची जी वाढ आहे, वरून पाला जर तुमचा वाळत चाललेला आहे तर त्याची वाढ खुंटते, हे लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. ज्यावेळेस तुमचं प्लॉटमधली आता एक वेळ येते का सातव्या ते आठव्या नवव्या महिन्यापर्यंत हा पूर्ण पाला जो आहे तो वाळून पूर्ण बेडवरती आपोआप पडून जातो, त्यावेळेस अद्रकीची वाढ थांबलेली असते. प्रत्येक शेतकऱ्यांना माहीत आहे की वाढ थांबलेली असते. सद्यस्थितीला जोपर्यंत तुमच्या प्लॉटला जेवढे जास्त टाईम तुम्हाला ग्रीनरी ठेवता येईल प्लॉटला, तेवढा तुमचा प्लॉट जे आहे ना सूर्य प्रकाश संश्लेषण होईल आणि अन्नग्रहण करेल आणि तुमच्या कंदाचा विस्तार चालू राहील. याचा हा अर्थ आहे आणि हा बेनिफिट आहे की आपण प्लॉटला जास्त वेळ आपण टिकवून ठेवलं ह्या एक सहा महिन्या सात महिन्यापर्यंत, तर शेवटला दोन महिन्यात ते नंतर पाला गळणारच आहे आणि आता थोडाफार पिवळेपणा येणारच आहे, हा साहजिक आहे. पण जेवढं आपल्याला करता येईल सुरुवातीपासून जे नियोजन असतं आपलं ते महत्त्वाचं असतं. तर आजचा हा व्हिडिओ होता. परत तुम्हाला एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतो की कंदाची साईज आणि जाडी या पुढच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे झालेली आहे. एक कंद उपटून तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहिती चांगली वाटली तर लाईक करा शेतकरी मित्रांनो, इतर शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.